721 दिला का? किती तोड्यातला माल आहे?
आठवा.
आपण कुठले? बोपेगाव का? तालुका काय तो? दिंडोरी का? अच्छा. आता लागवडी कमी आहे ना तिकडं?
लागवड कमी आहे, नंतर प्लॉट नाही व्हायला.
हा थोडा मागचा किती दिला तुम्ही?
आता मागचा आम्ही 750 दिला.
आज कमी वाटू राहिले का?
लेवल कमी जास्त होत राहत.
चढ उतार चालूच आहे मार्केटला. बरोबर.
लेने का नहीं का तो क्या जाएगा?
आज
मंडी 801 रुपये चालू है इस समय.
कालच्यापेक्षा स्थिर आहे का? वाढली नाही अजूनच?
अभी नहीं बढ़ी.
अभी नाही बढ़ी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मी धीरज निकाळजे, आपलं चॅनल Hamari kheti hamari unnati. आज आहे 23 सप्टेंबर, वार सोमवार आणि आपण बघतो पिंपळगाव बसवंत मंडीतून टोमॅटोची काय रेट चालू आहे मित्रांनो. तर आज पूर्ण आपण बघणार आहोत की गोल्टी माल काय चालू आहे. एकंदरीत वातावरण फार ढगाळ आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ फक्त पूर्ण पाहत राहा, आपण संपूर्ण आज माहिती घेणार आहोत. चला, दुपारून 1:30च्या सुमारास बऱ्यापैकी पाऊस पिंपळगाव बसवंत मंडीत आज पडला मित्रांनो. नंतर हळूहळू 2:30 वाजता पाऊस उघडला आणि बऱ्याच गाड्या मंडीत आलेल्या आहे. आपला
सुनील शिरसाट.
गाव?
बहादुरी.
तालुका चांदवड का?
हो, चांदवड.
चांदवड तालुका. किती तोड्यातला माल आणलाय आज?
हो, आज पहिलेच तोड्यातला माल आहे.
पहिल्याच तोड्यातला आहे.
हो.
लोकल मागताय का?
हो, लोकल मागतो.
गुवाहाटीवर जात जाईल का मला?
नाही, गुवाहाटी माहित नाही, मग जाती जाईल पण.
जाईल. आणि काय मागताय व्यापारी?
आता 750, 771 रुपये.
771पर्यंत सांगताय. अपेक्षा काय तरी?
850 रुपयाची अपेक्षा आहे.
850ची अपेक्षा आहे. बहादुरीला प्लॉट वगैरे कसे आहे सध्या?
हो, चांगले प्लॉट आहे.
चांगले प्लॉट आहे.
लोड कमी पण यावर्षी दरवर्षी.
अच्छा, आपली लागवड किती क्षेत्रामध्ये आहे यावेळेस?
1.5 एकरमध्ये.
1.5 एकरामध्ये.
हो.
ओके. बाकी आता इथून पुढे लागवड थांबतील ना आता?
हो, आता नाही, आता थांबले एवढ्या वर्षी.
ओके. बाकी सध्या प्लॉटचे कंडिशन पावसामुळं त्याच्यामुळेच रेट वाढतंय वाटतं.
थोडी खराबच आहे.
बरोबर, ठीक आहे. रेट सांगा ना, किती दिला?
800 किती? हा, सांग. 821 लावले.
कितीला दादा?
821.
821 लावला. टॉपचा गेला आज मंडीला, चांगला गेला आज मंडीला मला.
आता तिकडं खाली होईल तेव्हा.
खाली काय माहित, ते नाही माहीत. बरोबर.
इधर कोई भी लगाता है.
तोडा किती आहे आज?
हा, पाचवा आहे.
बोपेगाव का?
हा, गोपेगाव.
चांगला गेला मला.
नाही हो, या गुवाहाटी देत आहे आम.
गुवाहाटी दिले का?
नाही तर हर दिन गुवाहाटी देत आहे.
मागचा तोडा किती गेलता?
मार्च 775.
775.
परवाच्या दिवशी.
अच्छा, आज 801 न खाली होईल ना?
हा.
खाली किती होईल आज?
आता तिथे गेल्यावर कळेल.
पावती 821ची भेटली.
हो.
बरोबर, चालतं. बघू शकता मित्रांनो, यांचा माल म्हणजे एकंदरीत लोकललाच गेलेला आहे, पण लोकललाच मित्रांनो बऱ्याचशा 771, 731 पासून पावत्या मिळत गेल्या. हे बघा, ही पावती गेली होती 801ची. नंतर बऱ्याचशा पावती त्यांना मिळत गेल्या मित्रांनो. 821ची पावती मिळालेली आहे. तर आज हायेस्ट मंडी सांगायला गेली तर यांनाच पावती मिळाली दिसली 821ची. तर 821 हा जास्त रेट आज मित्रांनो दिसलेला आहे.
क्या बोलूं तेरे को? मेरे को जबान दे दिया तो दे दिया, फिर भी दे दिया मैंने. जा, रोक मत, फटाफट निकल जा.
लोकल आहे का?
लोकल लोकल.
850 रुपये.
750 रुपये, 750 है का?
किती?
7.5.
लोकल के साथ बोल.
निकल जा, जा.
तो 10-20 करते करते ना करते.
हमारे पास पर्ची कट करने वाले थे, हमने जब निकाला हम गए नहीं.
तो 771 पर्ची मेरे से ले जाओ.
नहीं जाएगा, हमको मालूम है कौन खाली करने
हाँ, वही बात है. हाँ.
जा रहा हूँ मैं तेरे को.
कौन गुवाहाटी वाले, कौन दुबई वाले, कौन हरियाणा वाले, कौन
हम पंजाब वाले.
तर एकंदरीत बघायला गेलं तर आज मंडी कालच्यापेक्षा स्थिर दिसत आहे. तर अजून समोर आपण बघूया हळूहळू की समोर मंडी अजून वाढते का कसं काय. तर आपण आलेलो बघू शकता मित्रांनो. तर इथं एकंदरीत व्यापाऱ्यांनी बघा वातावरण ढगाळ आहे आणि लवकर माल खाली करा सांगताय शेतकऱ्यांना, कारण की पावसाचं वातावरण आहे मित्रांनो. आणि बघू शकता 731 रुपयाची पावती शेतकऱ्यांना दिलेली आहे. तर हा माल लोकलला जातोय मित्रांनो. माल बघू शकता 731 रुपयाची पावती दिलेली. अजून समोर आपण बघत राहू कसं जातं. तर मंडी काय चालू आहे म्हटलं शेट? मंडी काय चालू आहे?
मंडी चालू है 700 750.
लोकल क्या एक्सपोर्ट क्या जा रहा है?
एक्सपोर्ट लोकल एक ही है.
एक ही जा रहा है क्या अभी? 750. ठीक.
ये 750.
750.
काका 700 बराबर.
काय मागताय आज? काय मागताय म्हटलं आज?
700.
आज रेंज 750पर्यंत आहे का? या माला किती मागताय?
याला 650 मागितलं, याला 700 मागितलं.
तरी कितीपर्यंत गेलं पाहिजे अपेक्षा?
या गेला पाहिजे 800 पर्यंत, हा गेला पाहिजे 750 पर्यंत.
आता हा किती तोड्यातला माल आहे?
हा पहिला.
पहिला तोडा आहे का? बरोबर. लोकल जातोय का?
मग आता लोकल पाहिजे थोडा, म्हणजे लोकल.
अच्छा, पहिला तोडा लोकल. कुठले आपण? खडकजांब. आता प्लॉट संपत आले असेल तिकडं?
हो, संपत झाले.
संपलं आता, काय आवरलेच प्लॉट आता.
अच्छा.
नवीन नवीन थोडंसं चालू आहे, थोडंसं फार.
आता नवीन लागून नाहीच ना?
नाही, आता नवीन म्हणजे थोडं किरकोळ आहे आता.
किरकोळ हिवाळी लागवड आहे थोडशात.